नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने देशी पद्धतीची दम आलूची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे छोटे पाव किलो बटाटे घेतलेले आहेत आणि त्या बटाट्यांना या पद्धतीने काटे चमच्याने टोचून घ्यायचं आहे. त्यामुळे बटाट्यांमध्ये आतपर्यंत मसाला पोहोचतो आणि बटाटेसुद्धा खूपच छान लागतात. आता या पद्धतीने सर्व बटाटे मी टोचून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये पाणी घालून दहा मिनिट बटाटे असेच ठेवूया, म्हणजे बटाट्यावर जी माती असते ती निघून जाते. मी इथे बटाट्याची साल काढलेली नाहीये, तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. बटाट्यावरची माती चोळून मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, अर्धा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. दम आलूची भाजी मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया आणि बारीक कापलेला कांदा घालूया. कांदा दोन मिनिट तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा दोन मिनिट परतून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. मी रेडीमेड आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तुम्ही ती मिक्सरमध्ये करून घेऊ शकता. आता एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया आणि परतून घेऊया. आता अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि दीड चमचा घरगुती मसाला मी यामध्ये घातलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि आता आपण यामध्ये धुवून ठेवलेले बटाटे घालून घेऊया. ही दम आलूची भाजी खूपच सोपी आहे आणि अगदी झटपट तयार होते. आता हे बटाटे दोन मिनिटं मसाल्यांमध्ये परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अतिशय कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही दम आलूची भाजी तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतलेला आहे, याची वाफ गेलेली आहे. अतिशय झटपट अशी देशी पद्धतीने देशी दम आलूची भाजी तयार झालेली आहे आणि यामधला बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे, बघू शकता. आता ही भाजी आपण वाटीमध्ये काढून घेऊया.
आणि आता याच्यावर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया. चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते आणि करायलासुद्धा सोपी आहे. तुम्हाला ही देशी दम आलूची भाजी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.